श्री स्वामी समर्थ श्रोते हो. म्हणजे त्या व्यक्तीला मानच नव्हती, फक्त त्याचं धड होतं आणि ते अचानक माझ्यासमोर आलेलं होतं. असं स्वप्न मला पडलेलं होतं. मी खूप घाबरले त्या दिवशी स्वप्नामध्ये आणि अचानक उठून बघते तर काय, तर कोणीच नव्हतं माझ्या बाजूला. आणि मग मी म्हटलं आता हे ताईंसोबत असं काही घडलं की भाड्याच्या घरात राहायला गेलो आणि आमच्या जणू जशी आमच्या संसाराची, माझ्या आई-वडिलांच्या संसाराची जणू जशी काही वाटच लागली. Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये श्रोते तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आयुष्यामध्ये कधी-कधी असे प्रसंग येतात की एकामागे एक, एकामागे एक आपल्यासमोर बरीच अशा अडचणी येतात की आपण कधीही त्या गोष्टींचा विचार केलेला नसतो, कधीही त्या गोष्टी मनात नसतात, पण अचानक आलेल्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. ताई म्हणतात, आम्ही पण स्वामी सेवेकरीच आहोत, पण पाहिजे तशी सेवा काही आमच्या हातून होत नव्हती आणि फक्त दिवाबत्ती जेवढं काही असेल फक्त तेवढंच आम्ही स्वामींना करत होतो. आमच्या घरात स्वामींची प्रतिमा होती. पण म्हणतात ना की काहीतरी कधीतरी कुठेतरी काळ आपल्यासाठी कुठेतरी काहीतरी वाईट घेऊन येत असतो. तशाच प्रकारे आमच्याही आयुष्यामध्ये सगळं सुरळीत चालू असताना एक दुःखाची जणू जशी काही लाट आमच्या आयुष्यामध्ये आली. माझ्या घरामध्ये मी, माझी बहीण आणि माझा भाऊ, आम्ही तिघं भावंडे आणि माझे आई-वडील, आम्ही सगळे पाच जण आमच्या कुटुंबामध्ये एकत्र राहत होतो. तर आमची रूम ही भाड्याचीच होती. जेमतेम जसं जे काही असेल आमचं थोडंफार, मी मोठी असल्याने माझ्यावरही जबाबदारी होती, कारण माझे बहीण भावंड हे शिकत होते. माझा भाऊ बारावीमध्ये शिकत होता आणि माझी बहीण तर अजून बारे शाळेतच होती. आणि माझे जे वडील आहेत तर ते माझे वडील हॉटेलमध्ये कुकिंगचं काम करायचे. असे आमच्या कामाची दिनचर्या होती. अ, आमचं असं ठरलेलं होतं की माझे जी अमाऊंट आहे पेमेंटची, तर ती पेमेंटची अमाऊंट मी सेव्हिंग म्हणून ठेवावे. आणि बाबा जे आहेत ते बाबा घर सांभाळायचे, कारण जे काही घरामध्ये थोडाफार पैसा लागणार होता, घराचा खर्च काढणे किंवा घराचं भाडं देणे, अशा आमच्या अटी आम्ही एकमेकांना लावून घेतलेल्या होत्या. जेणेकरून माझ्या बहीण भावंडांचं अजून शिक्षण बाकी होतं, मग त्यांच्यासाठी मला पैसे थोडेफार शिल्लक टाकायचे होते. मग असं आमचं जेमतेम आमचा म्हणजे आई-पप्पांचा संसाराची अशी छान सुरळीत गाडी रुळावरती होती. आणि अचानकच आम्हाला घरमालकाने एका दिवशी अचानकच खूप मोठा धक्का दिला की रूम तुम्ही खाली करा. आता आमच्यासमोर अचानक आलेलं आणि तेही त्यांना सात दिवसातच खाली करून पाहिजे होतं. कारण त्यांना का तर घरकाम म्हणजे घराचं जे काम आहे ते त्यांना करायचं होतं. मग ठीक आहे, आम्ही खूप रूम शोधला, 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 पण आम्हाला रूम काही सापडत नव्हती.
मग अ, एके ठिकाणी अशीच रूम आम्हाला भेटली आणि तेव्हा आम्हाला असं वाटलं, की जाऊ द्या, दैवयोग आपल्याला रूम तर भेटली, काही का होईना, पण आपल्याला रूम भेटली. ठीक आहे. ते सात दिवस निघून गेले. मग आम्ही थोडं-थोडं आमचं सामान जी काही दुसरी रूम घेतलेली होती, त्या रूममध्ये आम्ही शिफ्ट केलं आणि शिफ्ट केल्यानंतर त्या घरामध्ये गेल्यानंतर असं जणू जसं काही थोडं हलक्या प्रमाणामध्ये आम्हाला काहीतरी जाणवतच होतं. पण त्या गोष्टीकडे आम्ही तेवढं काही लक्ष दिलं नाही. म्हणजे घरात काही कोणाला ह्या गोष्टीची काही तेवढी वाचा वाटली नाही किंवा काही त्या गोष्टीची आवश्यकता वाटली नाही. मग सगळं सगळं सुरळीत अगदी सुरू होतं आणि अचानकच एके दिवशी माझाही जॉब गेला आणि त्याच्या सात ते आठ दिवसांनी बाबा ड्युटीवरून रात्री घरी आले. म्हणजे हॉटेलमध्ये काम करायचे, तर बाबा जेवण करूनच यायचे रोज. मग अ, रात्री उशिरा कधी आले, तर बाबा सकाळी म्हणजे उठायचे नाही लवकर, बाबा दुपारी उठायचे. मग आम्ही असंच की बाबा झोपलेले आहेत, त्यांना झोपू द्या बाबा, आजारी अ, रात्री उशिरा आलेले आहेत, तर झोपलेले असतील. पण आम्हाला हे माहिती नव्हतं, की त्यांना खूप ताप आलेला आहे, की ते आजारी पडलेले आहे. कारण रोज त्यांची दिनचर्या तशीच होती, की ते रात्री उशिरा आले, तर ते सकाळी लवकर उठत नसायचे. मग अ, आम्ही असंच त्यांना "उठा ओ बाबा, उठा" म्हणून असे आम्ही त्यांना हाक मारली. पण अ, जवळ जाऊन बघितलं, तर बाबा अगदी तापाने फणफणलेले होते. थोडीशी कुणकुण चालू होती त्यांची, पण आम्हाला असं वाटलं असेल काहीतरी. आता वय झाल्यानंतर थोडंफार वाटतंच माणसाला. मग आम्ही तेवढं काही ते मनावर घेतलं नाही. मग अ, थोड्या वेळाने अचानकच त्यांचा ताप म्हणजे एकदमच हाय लेव्हलला म्हणजे अ, त्यांचा बीपीही लो झालेला होता. मग आम्ही तसंच ताबडतोब त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेलं, तर डॉक्टरांनी सांगितलं, की तुम्ही जर यांना लवकरच जर आय-सी-यूमध्ये नाही टाकलं, तर यांचा ताप जो आहे तो मेंदूपर्यंत जाईल. आणि यांचं जे बीपी आहे, ते बीपीचाही यांना त्रास आहे, तर तुम्ही लवकरात लवकर यांना ॲडमिट करून घ्या. आता माझा जॉब तर गेलेलाच होता. जॉब ह्या कारणाने गेलेला होता, की मी माझं जे काही एक महत्त्वाचं काम होतं, त्या कामासाठी मी घरी राहिलेले होते आणि माझ्या अ, जे बॉस होते त्यांना मी कॉल केला होता, की "सर असं-असं आहे, तर मला घरी राहायचं आहे." पण कॉल नेमका त्या दिवशी म्हणजे मला सांगायचं होतं बॉसला, की मला ह्या-ह्या कारणाने घरी राहायचं आहे, पण त्या दिवशी नेमका कॉल त्यांचा not reachable येत होता. आउट ऑफ कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर. मग मी एक टेक्स्ट मेसेज त्यांना टाकून ठेवला. मग अ, झालं असं, की त्यांनी मला डायरेक्टली मी ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा मी जॉबवर गेले, तेव्हा त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं, की "तुम्ही आज कशाला आला कामावर? कामावर यायची काही गरज नाही. मी दुसरे अपॉइंट करून घेतो." मग मी त्यांना सांगितलं, की "सर असं-असं झालेलं होतं." तर ते मला बोलले, "मला कोणतीच कारणं नको आहे. आता कामाचे दिवस आहेत आणि तुम्ही अशा न सांगता सुट्ट्या घेतात का कोणी?" मग मी त्यांना सांगितलं, की "सर मी तुमचा फोन बऱ्याच वेळा लावण्याचा प्रयत्न केला, पण तुमचा फोन काही लागत नव्हता आणि मी टेक्स्ट मेसेजही एक सोडलेला होता तुम्हाला." मग सर मला बोलले, "केव्हा टाकलेला होता मला दाखवा." मग मी त्यांना दाखवलं, पण तो मेसेज त्यांना सेंड झालेलाच नव्हता.
ठीक आहे. ते पण गेलं माझं तरी त्यांनी मला नोकरीवर काही परत घेतलं नाही. मग अ, आता बाबा तर ॲडमिट होते. बाबांना तर बाबांचा जो आजार-पाण्याचा खर्च होता, तो तर आपल्याला करावाच लागणार होता. मग जेमतेम कसे तरी माझे सेव्हिंग जी होती ती सगळी मी काढली आणि मग शेवटी बाबा जिथं कुकिंगचं काम करायचे त्या हॉटेलच्या मॅनेजरला कॉल केला. त्यांना सांगितलं, की "दादा असं-असं झालेलं आहे." मग बाबांची म्हणजे बाबा हुशार होते आणि कामातही कधी ते खाडा पाडत नव्हते. व्यवस्थित होतं असं जे काही सगळं होतं त्यांचं. त्यामुळे जेवढी काही त्यांच्याकडून झाली मॅनेजरकडून पॉसिबल तेवढी रक्कम त्यांनी बाबांच्या आजारासाठी आम्हाला दिले. त्यांचेही खरंच आम्ही खूप आभार मानतो. कारण अ, अशा प्रसंगी त्यांनी आम्हाला मदत केली. मग पुढे असं झालं, की बाबांना घरी आणलं. मग बाबा आठ पंधरा दिवस घरी राहिले. त्यापेक्षाही अजून जास्त दिवस गेले. मग अ, पप्पांची हळू-हळू तब्येत सुधरत होती आणि माझं जॉबचं सुरूच होतं. इकडे शोध, तिकडे शोध, तिकडे शोध, इकडे शोध. पण अजूनही काही जॉब लागत नव्हता. मग अ, माझ्या ओळखीतल्या एक ताई होत्या. त्यांचं आणि माझं खूप चांगलं चालायचं. पण ज्यावेळेसपासून मी ह्या घरामध्ये राहायला आले, त्यावेळेसपासून त्यांची आणि माझी भेटगाठ काही झालेली नव्हती. मग अचानक एके दिवशी त्यांचा मला फोन आला, की "अगं मला असं-असं मला शॉपिंगला जायचं आहे, तर तू माझ्यासोबत येते का?" मग आता मी त्यांना म्हटलं, की "हो, तुम्ही माझ्या घराकडून या, आपण सोबतच जाऊया." तर त्या मला बोलल्या, "नाही, मी जाताना येईल तुझ्या घराकडून, आता आपण मार्केटमध्येच भेटूया." मग अ, आम्ही मार्केटमध्ये भेटलो. त्यांची मुलगी पुण्याला शिकायची. मग तिच्यासाठी जे काही शॉपिंग करायची होती, ती शॉपिंग आम्ही सर्व केली. मग त्या मला विचारायला लागल्या, "काय गं, काय झालं? तू एवढी उदास का वाटते आहे? काही प्रॉब्लेम आहे का?" आता त्या ताई होत्या त्यांना रेकी यायची. म्हणजे रेकी म्हणजे एक प्रकारे निगेटिव्ह, पॉझिटिव्ह शक्ती जे असतात ते त्यांना ओळखता येत होतं. थोडंफार जे काही ज्याचं त्याचंच ज्ञान असतं. तर अ, त्या म्हणाल्या, की "ठीक आहे, बघू आपण. घरी तर चल तू." मग अ, घरी आलो. अ, चहा वगैरे त्यांना मी दिला आणि थोड्या वेळाने त्यांना आणि हो, अचानकच आमच्या घरामध्ये खूप सारे ढेकणं निघालेली होती. ढेकणं म्हटले म्हणजे दारिद्र्याची सुरुवात. आता आमच्या घरामध्ये एवढी वर्ष झाले कधी ढेकणं निघालेले नव्हते, पण ह्या घरामध्ये ढेकणंही निघालेली होती आणि अचानक असं झालं, की त्या ताईंना ती दिसली. मग अ, ताई म्हणाल्या, की "तुम्ही ह्या घरामध्ये होईल तेवढ्या लवकरात लवकर तुम्ही हे घर सोडण्याचा प्रयत्न करा आणि दुसरं घर शोधत राहा." तर अ, त्यामागचं कारण काय होतं, काय नाही ते आम्ही काही ताईला विचारलं नाही. पण असो म्हटलं यांना त्या गोष्टीचा अनुभव आहेत म्हणूनच हे आपल्याला सांगत आहेत. तर मग अ, आम्ही घर दुसरं शोधायला सुरुवात केली. पण अ, त्या अगोदर मला ज्या वेळेला आम्ही दोन ते तीन दिवस ह्या घरामध्ये राहायला आलो होतो, त्यावेळेला मला एक असं खूप म्हणजे असं घाबरल्यासारखं असं एक स्वप्न पडलं होतं, की एक व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीने कोट, बूट वगैरे सगळं काही घातलेलं होतं. पण त्याची मानच नव्हती. म्हणजे त्या व्यक्तीला मानच नव्हती, फक्त त्याचं धड होतं आणि ते अचानक माझ्यासमोर आलेलं होतं. असं स्वप्न मला पडलेलं होतं. मी खूप घाबरले त्या दिवशी स्वप्नामध्ये आणि अचानक उठून बघते तर काय, तर कोणीच नव्हतं माझ्या बाजूला. आणि मग मी म्हटलं आता हे स्वप्न घरात तरी सांगायचं कसं, म्हणून मी ते त्यावेळेला त्या स्वप्नाची तेवढी दखल मी घेतलीच नाही. पण कदाचित त्याच गोष्टी होत्या, की ह्या घरामध्ये सगळे नकारात्मकता त्याच गोष्टीमुळे असेल, असा तर्क मी माझा माझा लावलेला होता. आणि त्या ताईंना पण अशी सांगण्याची माझी हिंमतच झाली नाही. कारण का तर काही काहींचा जरी रेकी करत असल्या तरी त्यांचा कदाचित आपण घाबरतो त्या गोष्टी सांगायला. तर मग मी असं म्हटलं की मग त्या ताईंना जरी रेकी येत होती, नकारात्मकता जरी ओळखत होत्या, तरी माझी हिंमत त्या ताईंना सांगण्याची झाली नाही. मग अ, सात ते आठ दिवसामध्ये म्हणजे तसे आम्हाला जास्त दिवस झालेलेच होते रूम शोधता-शोधता. पण एका ठिकाणी आम्हाला रूम स्वामींच्या कृपेने भेटली आणि आम्ही त्या रूममध्ये शिफ्ट पण झालो आणि कालांतराने एक आमच्या बाजूला ज्या मावशी राहत होत्या, त्या मावशी आम्हाला एके दिवशी भेटल्या. मला भेटल्या आणि मला सांगायला लागल्या, "काय गं बाई, आता कसं चालू आहे तुझं?" मग अ, त्या मला म्हणाल्या, मी त्यांना म्हणाले, की "नाही मावशी, आता खूप छान चालू आहे, व्यवस्थित आहे. बाबाही आजारातून आता बरे झाले, कामावर जायला लागले आणि मी पण म्हणजे माझंही जॉबचं सुरू आहे, तर अ, स्वामींच्या कृपेने मलाही लवकरात लवकर जॉब मिळेल." आणि नशिबाने असं झालं, की त्या मावशी मला त्या दिवशी बोलल्या, की "बेटा, मी बऱ्याच म्हणजे वेळे म्हणजे बऱ्याच वेळा मी सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी सांगू शकले नाही, की त्या घरामध्ये म्हणे त्या घरवाल्यांचा जावई जो होता, तो ह्या घरामध्ये राहत होता त्याच्या बायकोसोबत आणि सासू-सासरे गावी राहत होते. हे घर सासऱ्यांचं होतं त्याच्या. तर काही कारणास्तव त्या दोघांमध्ये भांडण झाले आणि त्यांनी इथं आत्महत्या केलेली होती आणि या घरामध्ये जेही राहायला येतात त्यांना त्याचं हे दिसतं." तर मला त्या दिवशी म्हणजे अक्षरशः जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं झालं. का तर की जे मला स्वप्नात दिसलं होतं, ती एक रिॲलिटी होती. आता बरेच लोकं म्हणजे असं म्हणतात, की असं काही नसतं, पण ते आहे रिॲलिटीमध्ये. आता जर मला मी मला त्या गोष्टीचा काहीच कुठंच हे नव्हता, पण तरीही मला स्वप्नामध्ये ते दिसलं आणि अगदी रिॲलिटी ती तीच होती. मग मी घरी गेले आणि आईला सगळी ही गोष्ट अशी-अशी झालेलं होतं आई माझ्यासोबत. मी सगळं आईला सांगितलं. तेव्हा कुठं आई स्वामींजवळ गेले आणि स्वामींना खूप खूप आभार मानायला लागले. कारण त्या घरामध्ये गेल्यापासून आम्ही साधा एक हारही देवाला वाहू शकलो नव्हतो किंवा फुलं आणले नव्हते घरामध्ये. पण हां, ज्यावेळी त्या ताईंचं आणि माझं ह्या घराच्या बाबतीमध्ये संभाषण झालेलं होतं, त्यावेळेला मात्र एक गोष्ट मी इथं सांगायला विसरली आहे. की मी त्या ताईंसोबत, त्या ताईंची मुलगी आणि मी, आम्ही साईबाबा म्हणजे आपल्या शिर्डीला आम्ही गेलो होतो आणि शिर्डीवरून येताना मी तिथला हार जो आणला होता, तो हार मला त्या ताईंनी आमच्या दाराला लावायला सांगितलेला होता. मग तो हार मी जसा दाराला लावला, तर जणू जसे काही आमच्या घरामध्ये जी ढेकणं निघायला सुरुवात झालेली होती, ती ढेकणंही बंद झालेली होती आणि बाबाही हळूहळू त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊन बाबांची इच्छा झाली होती, की मी आता परत पुन्हा कामाला जातो आणि थोड्या दिवसांनी आम्हाला ते घर मिळालं. आम्ही घरात गेलो राहायला आणि त्या मावशींनी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आमचा तर पूर्ण विश्वासच बसला होता, की हो, ह्या अशाही गोष्टी असतात. आणि मग त्याच्यानंतर अगदी दहा ते पंधरा दिवस त्या दुसऱ्या रूममध्ये जाऊन आम्हाला अ, झालेले होते आणि अचानकच मला दोन ते ठिकाणाहून मी एवढे इंटरव्ह्यूसाठी मी गेली होती, देऊन आली होती किंवा मी ईमेल केलेले होते, पण मला कुठलंच येत नव्हतं बोलवणं आणि त्या घरात राहायला गेलो आणि जणू जसे काही मला तिथून एक दहा ते पंधरा दिवसामध्ये बऱ्याच इंटरव्ह्यूचे मला कॉल पण आले आणि मला बोलवणंही आलं. आणि मी गेलेसुद्धा आणि माझं सिलेक्शनही झालं. मी नोकरीवर जायला लागले. अ, बाबांचीही तब्येत व्यवस्थित होती. सगळं सुरळीत चालू होतं आणि आमचं जे काही जे दुसरं घर आहे भाड्याने, ते घर आमचं अगदी महादेवाच्या मंदिराच्याच बाजूला म्हणजे मागच्या बाजूला होतं. तर अ, सगळ्या गोष्टी अगदी आनंदात झाल्या, आनंदात पार पडल्या. पण आयुष्यामध्ये असा जो काही काळ आला, की त्या काळाने आम्हाला कुठल्या कुठं नेऊन ठेवलं. म्हणजे जे काही सेव्हिंग होती ती बाबांच्या आजारपणात गेली. जे काही घरामध्ये जो काही पॉझिटिव्हचा ओरा होता, तो सगळा जणू जसा काही एक प्रकारे आम्हाला भंग लागल्यासारखं झालेलं होतं. पण अ, स्वामी म्हणतात ना, जरी तुम्ही माझी हे नाही केली आणि जरा दा जरी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधि अधिष्ठान असलं, तर हे जे वाईट व्हायब्रेशन असतात, याचा अगदी मुळापासून तर नाश होतोच होतो, पण आपल्याला स्वामी वेळेवरतीच आपल्याला अगदी अचूक वेळेवरती आपल्याला नक्कीच त्यांची अनुभूती देतात आणि आपल्याला त्या जाळ्यातून बाहेर काढतात, हे तेवढंच सत्य आहे. कालांतराने पुन्हा एकदा एकोट्याने म्हणजे अगदी एकोप्याने आम्ही प्रत्येक वेळेला सेव्हिंग थोडीफार सेव्ह करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यात सक्सेसही झालो. थोडे दिवसांनी आम्ही एक प्लॉट घेतला. प्लॉटमध्ये अगदी पत्रांचं का होईना, पण आम्ही तिथं घर उभं केलं आमचं आणि आज स्वतःच्या घरामध्ये जा आम्ही राहतो आहे. सध्यास्थित हा आमच्यासोबत घडलेला हा प्रसंग आहे आणि स्वामींनीच मला या प्रसंगातून बाहेर काढलं आणि या सगळ्या गोष्टीसाठी मी शिर्डीचे साईबाबा यांचे सुद्धा मी खूप खूप मनापासून अगदी आभार मानते. कारण ज्या वेळेला आम्ही तिथून तो हार घेऊन आलो, त्यावेळेलाच आमच्या घरातली सगळी जे काही होती ती निगेटिव्हिटी, तिचा त्रास आम्हाला कमी झाला आणि आम्ही तिथून लवकरात लवकर आमची सुटका झाली त्या घरातून.
तर बघा, कधी-कधी आपल्याला अशी भाड्याची घरंही जी असतात ती कधी-कधी आपल्यासाठी भाग्याची ठरतात, तर कधी-कधी दुर्भाग्याचीही ठरतात. हे आपण म्हणजे आपल्या माइंडमधून आपण ह्या गोष्टी सोडू शकत नाही, की ही पण एक रिॲलिटी आहे. तर असो, वेळेवरतीच स्वामी महाराजांनी मला तशी म्हणजे मलाच नाही तर माझ्या घरातील सगळ्या मंडळींना तशी शक्ती दिली आणि त्यातून आम्हाला बाहेर काढला. श्रोते हो, खरंच अगदी मनाला भिडणारा आणि अगदी काय म्हणावं आता ह्या गोष्टीसाठी, की जरी नुसतं अधिष्ठान आपल्या घरामध्ये स्वामींचं असलं तरी स्वामी आपल्याला तारतात, हे तेवढंच खरं आहे. तर अ, ताईंचा अनुभव अगदी अंगावरती काटे आणण्यासारखा होता. काटेच काय तर एक भयान म्हणजे अगदी थोड्या वेळासाठी अगदी डोकं सुन्न झालेलं होतं सांगतानाही आणि ऐकतानाही जेव्हा ताई सांगत होत्या त्यावेळेला. तर असो, स- स्वामी आहेत आपल्या पाठीशी नेहमी, हे आपण कधीही विसरून चालायचं नाही. नामामध्ये दंग राहायचं, येता जाता स्वामींचं नाव घेत राहायचं. हे जेवढं जरी केलं तेवढं भरपूर आहे आपल्यासाठी. तर श्रोते हो, आजची सगळी केलेली सेवा इथं स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.